विदर्भातील अपूर्ण सिंचन प्रकल्प केव्हा पूर्ण होणार? आमदार अभिजित वंजारी यांनी उपस्थित केला मुद्दा. 2025च्या पावसाळी अधिवेशनात प्रश्नोत्तराच्या तासात विदर्भातील अपूर्ण सिंचन प्रकल्प आणि जलसंपदाशी संबंधित प्रश्न उपस्थित करत आमदार अभिजित वंजारी यांनी शासनाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्न उपस्थित केला. आमदार अभिजित वंजारी म्हणाले, विदर्भातील शेती आणि उत्पन्न व्यवसायासाठी महत्त्वाचे असलेले अनेक सिंचन प्रकल्प अद्याप अपूर्ण आहेत. निधी अभावी किंवा वन विभागाच्या परवानगी अभावी हे प्रकल्प रखडले आहेत. विशेष म्हणजे यापैकी काही प्रकल्पांना पूर्वी प्रशासकीय मान्यता मिळालेली होती, परंतु ती मान्यता आता रद्द करण्यात आली आहे. असा प्रकार पहिल्यांदाच घडतोय. जर हे प्रकल्प पूर्ण झाले नाही तर शेतकऱ्यांचे प्रश्न अधिक गंभीर होतील. विशेषतः 12 कोटी 60 लाख रुपयांचा निधी अद्याप वितरित झालेला नाही. शासन तो निधी कधी वितरित करणार, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. तसेच वंजारी यांनी पाटबंधारे महामंडळातील रिक्त पदांवर भरतीचा मुद्दाही उपस्थित केला. महामंडळात एकूण 11,039 पदं मंजूर आहेत, परंतु यातील केवळ 53% पदच भरलेली आहेत. कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता, सहाय्यक अभियंता, अभियांत्रिकी सहाय्यक अशा अनेक तांत्रिक पदं रिक्त आहेत. ही पदं भरल्याशिवाय प्रकल्पांना गती मिळणार नाही. शासन या पदांची भरती तात्काळ करणार का, असा सवाल त्यांनी सरकारला विचारला.
सिंचन प्रकल्प आहे, या सिंचन प्रकल्पाच्या बाबतीमध्ये शासनाची उदासीनता सातत्याने या सभागृहामध्ये चर्चा होते. अजूनही अनेक प्रकल्प जे आहेत ते त्या ठिकाणी पूर्ण झालेले नाही आणि निधी अभावी सुद्धा आणि काही वन विभागाच्या मान्यतेअभावी आपल्या विदर्भातले काही प्रकल्प जे आहेत ते अजूनही पूर्ण होऊ शकत नाही. विशेष करून 13 प्रकल्पाची जी काही आपण प्रशासकीय मान्यता घेतली होती ती आपण व्यपगत केली. असं पहिल्यांदा घडलं असेल की प्रशासकीय मान्यता एखाद्या सिंचनाच्या प्रकल्पासाठी आपण व्यपगत केलेली आहे आणि म्हणून हे व्यपगत केल्यानंतर आपण जो आपला त्या ठिकाणी विदर्भ इथले सिंचनाचे जे प्रकल्प आहे ते पूर्ण जर झाले नाही तर मग अजूनही शेतकऱ्यांचे प्रश्न त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये राहतील. तर जे 12 कोटी 60 लाख रुपयाचे जे काही आपली जी याच्यामध्ये सिंचन क्षमता निर्माण करण्यासाठी आपण जो निधी वितरित करण्याचा अजून बाकी आहे ते आपण करणार का, हा एक माझा प्रश्न आहे. आणि दुसरा एक प्रश्न याच्यामध्ये आहे की आपल्या या पाटबंधारे विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या महामंडळामध्ये 11,039 पदं आहे एकूण आपले, परंतु 5,816 पदं आपण भरलेले आहेत. 53% आपले पदं भरलेले नाही, ज्याच्यामध्ये कनिष्ठ अभियंता असेल, शाखा अभियंता असेल, सहाय्यक अभियंता असेल, अभियांत्रिकी सहाय्यक असेल, या सर्व पदांची सुद्धा त्या ठिकाणी आवश्यकता आहे. जोपर्यंत हे पदं भरल्या जाणार नाही तोपर्यंत या सिंचनाच्या प्रकल्पाला त्या ठिकाणी गती मिळणार नाही. म्हणून उरलेल्या सर्व हे पदांची